आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय ठरलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. या योजनेमुळेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा विजय मिळाल्याचं बोललं जात आहे. आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याच्या विचारात असल्याची माहिती समोर येते आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रविवारी ठाण्यात या योजनेची घोषणा करणार असल्याचं समजतंय. यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सूत्रांच्या माध्यमातून बातम्या देणे बंद करा. आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देत असतो. ज्यावेळेस आम्हाला कुठलाच निर्णय घ्यायचा असेल त्यावेळेलाच कॅबिनेटला घेतला जाईल आणि पत्रकारांच्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळवलं जाईल. आत्ताच्या घडीला कोणताही निर्णय घेतला गेलेला नाहीये, परंतु सरकार नेहमीच चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असते, पण आता कोणताही निर्णय घेतला जाणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दरम्यान महायुतीत नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असताना भाजप नेते गिरीश महाजन यांनी धुळ्यातील एका कार्यक्रमात मोठा दावा केलाय. नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री मीच होणार असं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी 7 आमदार एकाच पक्षात असतील तर त्या पक्षाला पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं म्हणत नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत आग्रही असल्याचं बोलून दाखवलंय. याबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले की नियमानं राज्याचे जे मुख्यमंत्री असतात ते कोणाला मंत्री करायचं, कोणाला राज्यमंत्री करायचं, कुणाला पालकमंत्री करायचं आणि कुणाला कुठली खाती द्यायची याबाबतचा सर्वच अधिकार त्यांचा असतो. आजपासून नाही तर जेव्हापासून महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून हे आहे. मुख्यमंत्री त्या बाबतीत सक्षम आहेत, त्याबद्दलचा निर्णय ते घेतील. काही ठिकाणी पालकमंत्री नसले तरी तिथं झेंडावंदन होत आहे, तिथली जिल्हा नियोजन बैठक पार पडते, तिथं निधी दिला जात आहे, कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होत नाहीये. शेवटी प्रत्येक जण आपले मत मांडत असतात, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो संविधानानं दिलेला आहे, परंतु मी राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून माझं स्वतःचं मत व्यक्त केलंय असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.